संस्कार शिबिर एक आदर्श उपक्रम डॉक्टर शिवाजी गीते. सेवा सदन परिवाराकडून आयोजित संस्कार शिबिराचे उद्घाटन त्वचारोग तज्ज्ञ डॉक्टर शिवाजी गीते यांच्या हस्ते करण्यात आले. शाळेला सुट्ट्या लाल्या लागल्यानंतर विद्यार्थ्यांना काहीतरी उपक्रमशील व त्यांच्या बुद्धीला चालना देणारे देता यावे. मुलांनी मोबाईल व टी व्हीपासून दूर राहावे. मुलांमध्ये आत्मविश्वास निर्माण व्हावा यासाठी संस्कार शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक तीन मे अकरा मे पर्यंत या शिबिराचे आयोजन धनराज कदम व मीरा कदम यांच्या वतीने करण्यात आले. हिंगोली आणि परिसरातील अनेक पालकांनी आपल्या पाल्यांचा प्रवेश या संस्कार शिबिरात घेतलाय. सकाळी आठ ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत हे संस्कार शिबिर चालणार आहे. या संस्कार शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी डॉक्टर गीते, जगन टेकाडे, कैलाश मगर, शरद वाघमारे, ज्योती वाघमारे, वंदना सुमितकर, जगतापताई, कवी शिवाजी कराडे, जगन टेकाडे, राजू शिंदे, दीपाली चिट्टेवार, रेणुदास चिट्टेवार, सोनाली चिंचणे, शीतल तापडिया ताई, मुकाडे ताई, शरद नखाते, वाघमारे सर, पल्लवी चौंडेकर आदी उपस्थित होते. एस नाईन टी व्ही प्रतिनिधी शिवाजी कराडे, हिंगोली.